I oh, do <laughs> वाटत आपण जर भजन केलं तर भजनानी चार लोक आनंदित होतील किंवा नाही होतील काही हरकत नाही पण ईश्वर मात्र निश्चित प्रसन्न होणार हे मात्र निश्चित आहे आणि म्हणून अशा पवित्र कुळामध्ये जन्माला येऊन आपले मिलिंद महाराज असतील किंवा त्यांच्या परिवारांनी हे शिवकथेचं आयोजन त्यांच्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या कानावरती शिवकथा पडावी ह्याच्यासाठी केलेला आहे ह्यालाच मानतात आबोली आहे जो असे जागता धन्यमाता विता दयाची आई वन्दे श्रीव पुराणं हि सर्वदा प्रसन्न श्रीवप्रसन्नतां याया दद्यात्स्वपतयोगतिम् कथा श्रवण केल्यानंतर भगवान सदाशिव महाराज प्रसन्न होतात आपण आयुष्यभर ह्याला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो त्याला आनंदित करण्याचा प्रयत्न करतो पण आजपर्यंत एखादा व्यक्ती तरी आपल्या जीवनामध्ये आपल्यावरती परिपूर्ण प्रसन्न झाला आहे का चार दिवस आनंदित झाल्यासारखा वाटतो चार दिवस अनुकूल झाल्यासारखा वाटतो पण परत चार दिवस गेल्यानंतर आहे तस आहे प्रसन्न होत नाही पण शिवाची प्रसन्नता कशामध्ये आहे वंदे शिव पुराण हे ज्यांनी शिवकथा श्रवण केली श्रद्धेने श्रवण केली भगवान सदा शिव प्रसन्न झाले आणि एकदा का भगवान प्रसन्न झाले तर मग आपल्या जीवनामध्ये कशाची कमी राहणार आहे एखादा व्यक्ती आनंदित झाला तर तो आपल्याला एवढं समर्पण करतो एवढं समर्पण करतो की जे सुख त्याच्याकडे आहे ते सुख देण्याचा प्रयत्न करतो करतो की नाही एखादा व्यक्ती एखादी वस्तू जर प्रसन्न झाली आनंदित झाली आपल्या स्वभावाला जर अनुकूल झाली तर ती व्यक्ती काय करते की आपल्याजवळ जे काही आहे ते देण्याचा प्रयत्न करत असते जर साक्षात सदाशिव जो जगाचा मालक आहे तो जर प्रसन्न झाला तर मग मात्र आपल्याला काही कमी राहणार आहे अशी परम पवित्र शिवकथा आहे शिवकथेचं महात्म्य सांगत असताना सुतजी महाराज म्हणतात गंगाद्यपुण्य कथा एता शिवपुराणस्य आपल्याला पवित्र होण्यासाठी आपण हरिद्वार क्षेत्रामध्ये काशी क्षेत्रामध्ये जात असतो गंगा स्नान करत असतो तीर्थयात्रा करत असतो तीर्थयात्री भावधारीने करू ना शांती दया शांत तीर्थयात्रा केली पाहिजे जस शक्य आहे तसं तीर्थयात्रा केली पाहिजे पण महाराज आयुष्य निघून गेलं पण आम्हाला तीर्थयात्रा म्हणजे माहीतच नाही गंगा गंगा आधी पवित्र नद्या आपल्या भारतामध्ये आहेत पवित्र तीर्थ आहेत काशी सारखे पवित्र तीर्थ आहेत तीर्थ कशाला म्हणतात की ज्याच्या दर्शनाने आणि ज्याच्या स्नानाने आपण तरुण जातो त्याला तीर्थ असं म्हणतात ज्या स्थानामध्ये सामर्थ्य आहे ज्या क्षेत्रामध्ये सामर्थ्य आहे ज्या नदीमध्ये सामर्थ्य आहे त्या नदीमध्ये जर आपण जाऊन स्नान केलं आणि तिथं जर दोन मिनिट बसून भजन केलं तर आपण तरुण जातो एवढं सामर्थ्य तीर्थांमध्ये आहे तीर्थवृद्ध भाव धैर्री करून ह्याच्यासाठी मावली सांगतात तिथं जाऊन आपण काय केलं पाहिजे शुद्ध भावनेने स्नान केलं पाहिजे गंगा आधी पवित्र तीर्थ आहेत सात तीर्थांचं वर्णन केलं जात गंगेरी गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी सारख पवित्र तीर्थन आहे यमुने सारखं तीर्थन आहे नर्मदेसारखं पवित्र तीर्थन आहे गोदावरी सारख पवित्र तीर्थन आहे सिंधू आहे कावेरी आहे ब्रह्मपुत्र आहे खूप जगामध्ये तीर्थ आहेत पण महाराज आम्ही आजपर्यंत तीर्थांना गेलो नाही आम्हाला तीर्थ म्हणजे काय माहित नाही आणि आता परिस्थिती अशी आहे की आम्ही जाऊ पण शकत नाही मग आम्हाला ते पुण्य मिळणार नाही का आम्ही पावन होणार नाही का किंवा आमचे सकल पाप निघून जाणार नाही का काही काळजी करू करू नका निश्चिंत होऊन शिव कथा श्रवण करा शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे गंगेच स्नान करण्यासाठी हरिद्वारला कि